नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. शहरात मॉर्निंग वॉकमध्ये रंगल्या विकासाच्या गप्पा. चारित्र्य हननाच्या मुद्द्यावर आमदार सातपुतेंनी शिंदेंना दाखवला संस्कारांचा आरसा, तर शिंदेंनी देखील भाजप सरकारवर केली बोचरी टीका. सोलापूर शहराचे तापमान गेले 43 अंशापार. यंदाच्या वर्षातील उच्चांक तापमानाची झाली नोंद. शनिवारी तापमानात आणखीन वाढ होण्याचा वर्तविला जातोय अंदाज. आणि पेनूर येथे बोलेरोतून तर सात रस्ता येथे ऑटो रिक्षामधून हातभट्टी दारू जप्त. 760 लिटर दारूसह 6.25 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. भविष्यात भाजप माझे चारित्र्य हनन करण्याची शक्यता असल्याची भीती प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केल्यानंतर त्यावर प्रत्युत्तर देताना राम सातपुते यांनी आमचे संस्कार असे नाहीत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांचा मी कार्यकर्ता आहे, विकासाचे बोलावे या शब्दात त्यांनी समाचार घेतला.
सोलापूर लोकसभा निवडणुकीतील काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी एका कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना भारतीय जनता पार्टीवर गंभीर आरोप केले. या निवडणुकीसाठी काही दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे भविष्यात भाजप माझे चारित्र्यहनन करण्याची शक्यता असल्याची भीती व्यक्त केली. यावर भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी त्याच पद्धतीने उत्तर दिले. प्रणिती शिंदे या माझ्या मोठ्या भगिनी आहेत, राम सातपुते हा त्यांचा भाऊ आहे, त्यामुळे आमचे संस्कार असे नाहीत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांचा मी कार्यकर्ता आहे, त्यांनी विकासाचे बोलावे या शब्दात प्रत्युत्तर दिले. पहा काय म्हणाले राम सातपुते.
की तुम्ही 10 वर्षात काय केलं?
मी त्यांना आता तुमच्या माध्यमातून स्पष्ट सांगतो, आम्ही 10 वर्षात काय केलं. आम्ही त्या ठिकाणी सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते केले. जवळजवळ 40,000 कोटीचे रस्ते पूर्ण त्या ठिकाणी काही होत आहेत आणि काही अंतिम टप्प्यात आहेत, काही प्रस्तावित आहेत. 40,000 कोटीचे रस्ते त्या ठिकाणी सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजापूर, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर असे सगळे मोठे रस्ते मोदीजींनी केले. आज या वॉकिंग ट्रॅकवर आम्ही चालतोय. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून हा वॉकिंग ट्रॅक झाला, हा मोदीजींनी केला. या सोलापूरमधल्या 30,000 परिवाराला मोदीजींनी रेनगर सोसायटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घरं देण्याचं काम केलं. मोदीजीने 2 लाख परिवाराला उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून पैसे त्या ठिकाणी थेट गॅस दिला. जवळजवळ 25,000 परिवाराला स्वनिधीच्या माध्यमातून निधी देण्याचं काम केलं. या सोलापूर जिल्ह्यामधील लाखो शेतकऱ्यांना थेट मोदीजीने PM किसान योजनेच्या माध्यमातून पैसे दिले. मोदीजीने त्या ठिकाणी या पार्क स्टेडियमवर त्यांची कधीतरी 75 साजरी व्हायची, त्या पार्क स्टेडियमवरती रणजी सामना आता झाला. मोदीजींनी त्या ठिकाणी ते चांगल्या पद्धतीचा केला. सोलापूर शहरामध्ये गेली पिढ्यानं पिढ्या त्या ठिकाणी ड्रेनेज, ओपन ड्रेनेज सिस्टीम होती. मोदीजींनी काय केलं तर या सोलापूरमधले सगळे गटारं त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम डेव्हलप करण्याचं काम केलं. सोलापूर शहरामधील सगळे रस्ते मोदीजींनी चांगलं करण्याचे काम केले. अनेक वर्षापासून यांचं पाण्यावरती राजकारण होतं. मोदीजींनी त्या ठिकाणी 650 कोटी रुपयाची समांतर पाईपलाईनची योजना मंजूर केली, त्याच्यासाठी पैसे टाकले. आता समांतर पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात आहे. या सोलापूर शहरामध्ये रिंग रोडच्या माध्यमातून या सोलापूर शहरात अनेक ॲक्सिडेंट व्हायचे, हेवी लोडेड वाहनं या शहरामधून यायचे, रोज शाळकरी मुलांचा 2-4 दिवसाला अपघात व्हायचा, वृद्ध लोकांचे अपघात व्हायचे. त्या ठिकाणी या सोलापूर शहराला या अपघातापासून मुक्ती देण्याचं काम केलं, सोलापूर शहराला बायपास केला. मी आपल्याला 1-2 मिनिटामध्ये 10 कामं सांगितले. मी त्यांना पूर्ण या ठिकाणी कितीही कामं मोदीजींचे सांगायला तयार आहे. त्यामुळे इथली जनता मोदीजींसोबत आहे, पूर्ण ताकदीने मोदीजींसोबत आहे आणि मला विश्वास आहे मोदीजींनी जे 10 वर्षात काम केलं आहे काँग्रेसने 75 वर्षात केलं नाही. सोलापूरचं विमानतळ अंतिम टप्प्यात आहे. आपण सगळे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये विमानाचा प्रवास सोलापूरमधून करू शकतो. त्याच्यासाठी टर्मिनल बिल्डिंगला नुकतेच 60 कोटी रुपये दिले आहेत. ऑल कंपाऊंडचं काम आता सुरू होतं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणातला निधी मोदीजींनी या सोलापूरकरांसाठी दिलेला आहे. आणि एकदा विमानतळ आलं की माझं व्हिजन आहे सोलापूरसाठी IT company झाले पाहिजे, सोलापूरला रोज पाणी भेटलं पाहिजे. माझं व्हिजन काय आहे, तो सोलापूरचा मुलगा जो बाहेर जॉबला जातो त्याला सोलापूर शहरामध्ये काम भेटलं पाहिजे, इथे एक IT park झालं पाहिजे, इथल्या हाताला इतकी कला इथल्या सोलापूरकरांच्या एक टेक्स्टाईल पार्क चांगलं झालं पाहिजे, एक वर्ल्ड क्लास एक्झिबिशन सेंटर सोलापूरमध्ये चांगलं झालं पाहिजे, गारमेंट मॅन्युफॅक्चरर इथं मोठ्या प्रमाणात आहे, एक चांगल्या पद्धतीचं गारमेंट पार्क या सोलापूर शहरामध्ये झालं पाहिजे, MIDCमध्ये चांगल्या सुविधा आल्या पाहिजे, सोलापूरमध्ये असणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी एक चांगले वेगवेगळ्या पद्धतीचे एक्झिबिशन सेंटर या सोलापूर शहरामध्ये झालं पाहिजे. हे माझं विजन आहे. समोरच्या उमेदवाराने मला शिव्या देऊ द्या, मोदीजींना शिव्या देऊ द्या किंवा त्या ठिकाणी भाजपाला शिव्या देऊ द्या, त्यांनी काहीही झालं तर या देशातील शहीदांबद्दल असं वक्तव्य करायला नको आहे. पुलवामा हल्ल्याबद्दल जे वक्तव्य दुर्दैवाने केलं हे सोलापूरकरांना कधीच पटलं नाही आहे. या सोलापूर शहरा मतदारसंघामधला कुणाल गोसावी नावाचा एक जवान या देशासाठी शहीद झाला. असे अनेक जवान रोज देशासाठी लढतायत. त्याच्यामुळे जवानाबद्दल त्यांनी बोलू नये. आम्हाला शिव्या देऊ द्या, तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या की आम्ही तुम्हाला मोदीजींचे 5 कामं सांगू, तुम्ही मोदीजींना शिव्या दिल्या आम्ही तुम्हाला मोदीजींचे 25 कामं सांगू, तुम्ही भाजपाला शिव्या दिल्या मोदीजींनी या देशासाठी केलेले हजारो कामं सांगू. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिव्या देत राहा, आम्ही तुम्हाला आम्ही काय करणार आणि मोदीजीने काय केलं हे सांगत राहणार.
चारित्र्यहनन होईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं चाललंय. विरोधकांकडून माझ्याबद्दल चुकीची माहिती पसरवली जाईल, चुकीचे फोटोज काही सोशल मीडियावरती टाकले जातील आणि त्या माध्यमातून माझं चारित्र्यहनन, माझ्या कुटुंबाचं चारित्र्यहनन केलं जाईल, अशा पद्धतीची भीती विरोधकांकडनं व्यक्त केली जाते. एवढ्या खालल्या पातळीला राजकारण जाण्याची संभाव्यता त्यांच्याकडनं व्यक्त केली गेलेली आहे. काय तथ्य आहेत?
प्रणितीताई शिंदे ही राम सातपुतेची बहीण आहे.
राम सातपुतेची बहीण आहे, आमची भगिनी आहे, माझी मोठी बहीण आहे. आम्ही असं कधीही करणार नाही. आमचा तो संस्कार नाही. आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारात वाढलेलो मी कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं आमचा संस्कार नाही आहे. त्यांनी विकासावर बोलावं. फ्रस्ट्रेशन आलं आहे, साहजिक आहे. सोबत फिरायला कार्यकर्ते नाही आहेत, कार्यकर्त्यांचं नेटवर्क नाही आहे, त्या ठिकाणी विकासावर बोलायला मुद्दे नाही आहे, काय बोलायचं? त्याच्यामुळं स्वतःच्या भोवताली अशा पद्धतीने दुर्दैवाने निवडणूक फिरवायचा प्रयत्न करतायत. परंतु स्पष्ट मी ताईंना सांगतो, ताई तुमची निवडणूक विरोधात जो आहे तो तुमचा भाऊ आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण आम्ही करत नाही. ही काँग्रेसची पद्धत आहे आणि तुम्ही ते वेळोवेळी केलेलं आहे. याचं काय सोलापूरकरांना सांगायची गरज नाही आहे. तुम्ही सोलापूरसाठी काय केलं 10 वर्षामध्ये ते सांगावं. आम्ही सोलापूरसाठी काय केलं आमच्या दोन्ही खासदारांनी, मोदीजींनी, ते आम्ही सांगतो. सोलापूरकर अनुभवत आहेत. येत्या काळामध्ये सगळे प्रश्न सोलापूरचे भाजपाचा कार्यकर्ता म्हणून, सोलापूरचा खासदार म्हणून मी सोडू शकतो हे सोलापूरकरांना माहीत आहे. केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार येणार आहे, राज्यामध्ये मोदीजींचं सरकार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अशा विषयाला आपण विकासाच्या प्रश्नातून बोलावं. मी ताई 100% विकासावर बोलणार. तुम्ही आम्हाला काहीही शिव्या दिल्या तर फक्त विकास, सोलापूरचा विकास आणि विकासच.
भाजप सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठले आहे, अशी बोचरी टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर केली आहे.
मागील 10 वर्षात देशाचा कणा असलेल्या बळीराजा मेटाकुटीला आला आहे. सत्तेतील भाजप सरकारने खतांचे भाव वाढवले, दुधाला भाव नाही, पीक विमा मिळत नाहीये, कांद्यासह शेतीमालाला भाव नाही, पाणी प्रश्न तर गंभीर आहे. यामुळे हे भाजपचे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठले असल्याची घणाघाती टीका सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली. प्रणिती या मंगळवेढा तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर आहेत. यावेळी प्रणितींनी सरकारवर हल्लाबोल केला. आमदार प्रणिती म्हणाल्या, आज महागाई प्रचंड वाढली आहे. इंधनाचे दर वाढल्याने शेतीची मशागत करणे परवडत नाही. खते महागली आहेत, त्यात शेतमालास हमीभाव नाही, दुधाला दर नाही, त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झाला आहे. मंगळवेढ्यात पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. अशा अनेक समस्या असताना हे लोक निवांत सत्तेची मजा घेत आहेत. यांना जनतेच्या समस्येचे काहीच पडलेले नाही. आज शेतकऱ्यांनी आंदोलने केली तर ती दाबली जातात, त्यांची गळचेपी केली जाते. भाजप काम करत नाही, त्यांच्याकडे विकासाबद्दल सांगण्यासारखे काही नाही. हे फक्त आश्वासने देतात. मागील 10 वर्षात त्यांनी फक्त खोटी आश्वासने देऊन मते घेतली. यंदा हेच षडयंत्र रचले जात आहे. आज लोकशाही वाचवणे काळाची गरज आहे, त्यामुळे काँग्रेसला निवडून द्या असे आवाहन यावेळी प्रणिती यांनी केले. प्रणिती यांनी आज बठाण, उचेगाव, धर्मगाव, ढवळस, शरदनगर, देगाव, घरनिकी, महमदाबाद, डोंगरगावला भेटी दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, दिलीप जाधव, दादा पवार, अमोल म्हमाणे, महिला तालुकाध्यक्ष जयश्री कौचाळे, शिवशंकर कौचाळे, पांडुरंग मेहरकर, सैपन शेख, बापू अवघडे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आता काँग्रेसची गरज पूर्ण देशाला आहे. आणि मी तुम्हाला सांगते, सगळीकडे शेतकऱ्यांचा रोष आहे. मी मोहोळ, पंढरपूर, अक्कलकोट सगळीकडे रोष आहे. आणि एवढंच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर पण तुम्हाला दाखवलं जात नाही टीव्हीवर, कारण का सगळी गोदी मीडिया. आणि हे म्हणतात अबकी बार 400 पार, तसं काही नाही. अबकी बार 100च्या पुढे पण जाणार नाही, ते त्यांना माहिती आहे. म्हणून अबकी बार भाजप तडीपार असं आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि मी तुमची बहीण, तुमची लेक तुमच्या सोबत आहे, कधीच विसरू नका.
आमदार राम सातपुते यांनी विकास की बात मॉर्निंग वॉक के साथ या विषयावर चर्चा केली. यावेळी सोलापूरकरांचा उदंड प्रतिसाद मिळाला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरसह महाराष्ट्र आणि देशभरात झालेल्या विकासावर चर्चा करत भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शुक्रवारी विकास की बात मॉर्निंग वॉक के साथ या संवाद कार्यक्रमादरम्यान नागरिकांच्या भेटी घेतल्या. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराच्या भोवती असलेल्या तलावालगतच्या वॉकिंग ट्रॅकवर हा कार्यक्रम झाला. यावेळी सकाळी फिरायला आलेल्या सोलापूरकरांशी आमदार राम सातपुते यांनी संवाद साधत चर्चा केली. तसेच सोलापूरच्या विकासाच्या विविध मुद्द्यांवर चर्चा केली. नागरिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाची भरभरून प्रशंसा करत संपूर्ण सोलापूरकर मोठ्या ताकदीने भाजप व महायुतीच्या पाठीशी असल्याचे ठामपणे सांगितले. यावेळी अनेक तरुण, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक यांच्याशी संवाद साधत आमदार राम सातपुते यांनी सोलापूरकरांना विकासाची हमी दिली. यावेळी आमदार राम सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सोलापुरात IT park आणणे, सोलापूरकरांना दररोज पाणी देणे, युवकांना सोलापुरातच नोकऱ्या मिळवून देणे, garment park, world exhibition centre, MIDCतील सुविधा, व्यापाऱ्यांसाठी सुविधा देणे असे आमच्या अजेंड्यावरील विषय आहेत. आगामी काळात ते पूर्ण करण्याला प्राधान्य राहणार आहे, असेही अभिवचन आमदार राम सातपुते यांनी दिले. याप्रसंगी आमदार राम सातपुते यांनी खंदक बागेत नागरिकांसमवेत बॅडमिंटन खेळण्याचाही आनंद लुटला.
निश्चित भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या सभा होतील. आता समोरच्या पक्षाकडे किंवा विरोधी पक्ष जे आहेत या सगळ्या कुठंतरी आपला काही शिल्लक असलेलं अस्तित्व निश्चित ते प्रयत्न करतायत. विश्वास आहे सोलापूरकर मोदीजींच्या कामावरती आम्हाला निवडून देतील. मोदीजींनी जे विकासाचा डोंगर उभा केला त्याच्यावरती निवडून, आणि विश्वास आहे की तुम्ही पाहिलं की आज मॉर्निंग वॉकला आम्ही या ठिकाणी लोक समोर येऊ जय श्रीराम म्हणतायत. मोदीजींनी म्हणलंय त्याच्या अतिशय वर्णन सोलापूर शहरामध्ये निश्चित सोलापूर पूर्ण ताकदीने आमच्या मागे उभं.
सोलापूर शहरात उन्हाचा तडाखा वाढला असून सोलापूरचा पारा 43.1 अंश सेल्सिअसवर पोहोचल्याने शहरवासियांची काहिली होत आहे.
शनिवारी तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सोलापूर शहर परिसराच्या तापमानाचा पारा आतापर्यंत 41 अंश सेल्सिअसच्या दरम्यान स्थिरावला होता. सोलापुरात यंदाच्या हंगामातील 42.2 अंश सेल्सिअस एवढ्या उच्चांकी तापमानाची नोंद झाली होती. त्यानंतर आजही यंदाच्या उन्हाळ्यातील उच्चांकी तापमानाची 42.4 अंश सेल्सिअसची नोंद झाली. पुढील 2-3 दिवस सोलापुरात उच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. त्यानंतर शनिवारपासून ढगाळ वातावरण व अवकाळी पावसाला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला. गेल्या आठवड्यापर्यंत 41 अंश सेल्सिअसच्या दरम्यान असलेला पारा आता 42चा टप्पा ओलांडून 43 अंश सेल्सिअसच्या दिशेने वाटचाल सुरू करू लागला आहे. सोलापुरात दुपारच्या सुमारास सूर्य अक्षरशः आग ओकत आहे. बाहेर पडावे तर उन्हाचा चटका आणि घरात बसावे तर उकाडा अशा द्विधा मनस्थितीत सोलापुरातील नागरिक अडकले आहेत. गुरुवारी व शुक्रवारी सोलापुरात यापेक्षाही उच्चांकी तापमानाची नोंद होईल. त्यानंतर शनिवारपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचे जोरदार आगमन होईल असाही अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केला आहे. सोलापूर शहर व परिसरात 43 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. शुक्रवारी 42 अंश सेल्सिअस, शनिवारी 41 अंश सेल्सिअस तापमान राहील. शनिवारपासून सोलापूर शहर व परिसरात ढगाळ वातावरण, विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस जोरदार हजेरी लावेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. शनिवार ते मंगळवार या कालावधीत सोलापूर शहर व परिसरात ढगाळ वातावरण व अवकाळी पावसाची हजेरी राहील. या कालावधीत सोलापूरच्या तापमानाचा पारा 39 ते 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील असाही अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केला आहे.
रेल्वे प्रवाशांच्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी आणि आपत्कालीन समस्यांमध्ये मदत करण्यासाठी रेल मदत पोर्टल सदैव तत्पर असल्याचे सांगण्यात आले.
रेल मदत ही एक पोर्टल आहे जे सुरळीत कामकाजाची खात्री देत असून ग्राहकांचे समाधान वाढवते. याद्वारे प्रवाशांना त्यांना येणाऱ्या समस्या किंवा तक्रारी नोंदवण्याची आणि आपत्कालीन परिस्थितीत मदत घेण्याची सुविधा मिळते. या पोर्टलद्वारे तक्रारी नोंदवल्या जातात, ज्यामुळे रेल्वे अधिकाऱ्यांना समस्येच्या प्रगतीचा स्वतंत्रपणे मागोवा घेता येतो. रेल मदत अपघात किंवा वैद्यकीय आणीबाणीसारख्या गंभीर परिस्थितीत प्रवाशांना तात्काळ मदत पुरवते. जसे की प्रवासी रेल मदतचा वापर करून स्वच्छता, सुरक्षा, धोके किंवा सेवेची गुणवत्ता यांसारख्या विविध मुद्द्यांवर तक्रारी करू शकतात. हे सुनिश्चित करते की त्यांच्या समस्या रेल्वे अधिकाऱ्यांनी वेळेवर नोंदवल्या आहेत आणि त्यांचे निराकरण केले आहे. अपघात किंवा वैद्यकीय आणीबाणीच्या बाबतीत प्रवासी रेल्वे मदत हेल्पलाईनद्वारे घटनांची तक्रार करून त्वरित मदत घेऊ शकतात. दरम्यान सोलापूर विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टीम 24 तास काम करते. चालू आर्थिक वर्ष 2023-2024 मध्ये सोलापूर विभागातील प्रवाशांकडून एकूण 24,154 तक्रारी रेल मदत पोर्टलवर नोंदवल्या गेल्या आणि सर्व तक्रारींचे निवारण करण्यात आले. या उत्तम कामगिरीबद्दल सोलापूर विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी विभागातील 14 कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचे अभिनंदन केले.
यावेळी सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक सुदर्शन देशपांडे आणि कल्पना बनसोडे उपस्थित होते.
शेळगी इथं राहणाऱ्या एका 26 वर्षीय विवाहित महिलेने अज्ञात कारणावरून सिद्धेश्वर तलावात उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे.
बनशंकरी नगर शेळगी इथे राहणाऱ्या एका 26 वर्षीय विवाहित महिलेने अज्ञात कारणावरून सिद्धेश्वर तलावात उडी मारून आत्महत्या केली. इरम्मा लिंगराज मेळी असे त्या महिलेचे नाव आहे. गुरुवारी सकाळी 6:30च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगत होता. मंदिराच्या सुरक्षा रक्षकांच्या मदतीने फौजदार चावडी पोलिसांनी तो बाहेर काढला. सिव्हिलमध्ये दीर जयराज मेळी यांनी दाखल केले. डॉक्टरांनी मृत्यू झाल्याचे घोषित केले. मृत महिलेच्या मागे पती, 2 मुली, दीर, जाऊ, सासू सासरे असा परिवार आहे. नाईक पाटील तपास करत आहेत.
सोलापूर शहरात विनापरवाना शस्त्र बाळगणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे.
सोलापूर शहरात बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. विजय राजकुमार माने, वय 34, राहणार मातोश्री हॉटेलच्या पाठीमागे, हैदराबाद रोड, अयोध्या नगरी, सोलापूर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे यांच्या पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी विजय राजकुमार माने याने त्याच्या घरात विनापरवाना बेकायदेशीर 2 कोयते लपवून ठेवले आहेत अशी माहिती मिळाली. या अनुषंगाने गुन्हे शाखा पोलिसांनी आरोपी माने याच्या घरी धाड टाकून त्याच्याकडील विनापरवाना शस्त्र जप्त करण्यात आली. त्याची वैद्यकीय तपासणी करून भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4, 25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अन्वये कारवाई करण्याकरता जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त गुन्हे दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, वाजिद पटेल, योगेश बर्डे यांनी केली आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने पंढरपूर मोहोळ रोडवरील पेनूर गावाच्या हद्दीत एका बोलेरो वाहनातून 360 लिटर तर सोलापूर शहराच्या पथकाने सात रस्ता परिसरात एका ऑटो रिक्षामधून 400 लिटर हातभट्टी दारू जप्त केली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीविरोधात सातत्याने कारवाई केली जात असून याच मोहिमेअंतर्गत राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभागाच्या पथकाने गुरुवारी दिलेल्या खात्रीलायक बातमीनुसार पंढरपूर मोहोळ रोडवरील पेनूर गावच्या हद्दीतील टोल नाक्याजवळ पाळत ठेवली असता संशयित वाहनाला थांबण्याचा इशारा केला असता वाहन चालक बुलेरो क्रमांक MH 45 A 8547 हे चारचाकी वाहन जागीच सोडून पळून गेला. या कारवाईत वाहनातून 4 रबरी ट्यूबमध्ये साठवून ठेवलेली 360 लिटर हातभट्टी दारू व वाहन असा 4,61,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून फरार आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ही कारवाई निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, जवान प्रकाश सावंत यांच्या पथकाने पार पाडली. एका अन्य कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने शुक्रवारी दुपारच्या सुमारास सोलापूर शहरातील सात रस्ता परिसरात संजय तुकाराम कांबळे वय 44 या इसमास बजाज ऑटोरिक्षा क्रमांक MH 13 CT 7715 या वाहनातून 4 रबरी ट्यूबमधून 400 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना अटक केली. त्याच्या ताब्यातून 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. ही कारवाई निरीक्षक जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, जवान चेतन वनगुंटी, किरण खंदारे यांच्या पथकाने पार पडली. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून 120 गुन्हे नोंदवण्यात आले असून त्यात 38,77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
श्रद्धा ही शुद्ध, पवित्र, सात्विक असावी, अंधश्रद्धा नसावी. अंधश्रद्धा दुःखाला कारणीभूत आहे, असे प्रतिपादन अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी केले.
श्रद्धा ही शुद्ध, पवित्र, सात्विक असावी, अंधश्रद्धा नसावी. अंधश्रद्धा दुःखाला कारणीभूत आहे, असे अडबंगनाथ संस्थानचे मठाधिपती स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी श्री क्षेत्र वेरूळ येथील नाथ आश्रमात आयोजित संगीतमय नवनाथ कथेत उपदेश केला. यावेळी कथेसाठी वेरूळ, कसाबखेडा, गल्लेबोरगाव, मंबापूर, पळसवाडी, आखातवाडा, चिंचोली, सराई, भटजी यांसह तालुक्यातील हजारो नाथ भक्तांची उपस्थिती असून संगीतमय नवनाथ कथेसाठी आलेले भाविक भक्तिरसात न्हावून निघत आहेत. आबाल वृद्धांपासून तरुणांपर्यंत सर्वच जण पंचक्रोशीतील भाविक कथेसाठी येत आहेत. कथेनंतर महाप्रसादाचा लाभ भाविक घेत आहेत. सदरील कथा सोमवार दिनांक 1 एप्रिल पासून 8 एप्रिल 2024 पर्यंत असून सायंकाळी 7 ते 9 कथेला प्रारंभ झाला आहे.
लोकांनी परिसरातल्या व्हॉट्सअपला तर या ठिकाणी सुंदर असणारे पुष्प लावत आहे. 7 दिवसाचे हे 7 पुष्प अनेक लोकांपर्यंत जाईल आणि आश्रमाची.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. शहरात मॉर्निंग वॉकमध्ये रंगल्या विकासाच्या गप्पा. चारित्र्य हननाच्या मुद्द्यावर आमदार सातपुतेंनी शिंदेंना दाखवला संस्कारांचा आरसा, तर शिंदेंनी देखील भाजप सरकारवर केली बोचरी टीका. सोलापूर शहराचे तापमान गेले 43 अंशापार. यंदाच्या वर्षातील उच्चांक तापमानाची झाली नोंद. शनिवारी तापमानात आणखीन वाढ होण्याचा वर्तविला जातोय अंदाज. आणि पेनूर येथे बोलेरोतून तर सात रस्ता येथे ऑटो रिक्षामधून हातभट्टी दारू जप्त. 760 लिटर दारूसह 6.25 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.